सन्माननीय सदस्य राजेश टोपे साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला, मगाशी कोल्हापूरचे आमदार आबिटकर साहेबांनी एक मुद्दा माझ्याकडे एक पत्र दिलंय. मी त्याच्याबद्दल सहकार सचिव, सहकार आयुक्त आणि संबंधित अधिकारी यांची एक बैठक लावलेली, ती अधिवेशनाच्याच काळात आहे, ती पुढच्या आठवड्यात. त्याच बैठकीमध्ये ह्याही विषय घ्या, यांनाही बोलवा आणि त्याच्याबद्दलचा काय निर्णय असेल तो मी घेतो.
चल, धन्यवाद.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आपल्या शासनानं 1 रुपयात पीक विम्याचा चांगला विषय घेतला आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी विमाही काढला.
करून टाकू आता हे.
माझ्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांनी तक्रारी केल्या आणि कंपनीने अनेक सर्वे असे केले ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या सह्या नाही, तलाठी कृषी अधिकाऱ्यांच्या सह्या नाही आणि सर्वे झाले म्हणून सांगत आहेत आणि आजूबाजूच्या शेतांना लाभ मिळाला आणि मधल्या शेताला लाभ मिळत नाही, अशा अनेक घटना, अनेक तक्रारी आहेत.
त्या त्याची नावं कुठे आहेत? नावं हे वाचायचे सगळं.
त्यामुळे त्या संदर्भात चौकशी करून त्या सर्व शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ मिळण्याबाबत निर्देश द्यावे ही विनंती करतो. आणि अध्यक्ष महोदय, या पेरणीच्या आणि या सगळ्या सीझनमध्ये शेतकऱ्यांच्या